6 लाखांहून अधिक किमतीचा प्रतिबंधित गुटखा व पान मसाला जप्त, दोघांना अटक. नांदगाव पोलिसांनी मोठी कारवाई करत प्रतिबंधित गुटखा आणि सुगंधित पान मसाला वाहतूक करणाऱ्या दोन आरोपींना अटक केली आहे. या कारवाईत ₹६,८६,३२५ किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. कारवाईचा तपशील. गुन्हा नोंद CCTNS गरन 466/2025, भारतीय दंड संहिता आणि सिगारेट व अन्य तंबाखू उत्पादने कोटपा कायद्याअंतर्गत. आरोपी संशयित जितेश अशोक कुरलये, वय 44, दत्ता अशोक बोडके, वय 35, रा. हनुमान नगर, गरखेडा गल्ली, नं 46, संभाजीनगर. तक्रारदार अंमलदार अनिल माणिकराव जाधव, वय 36, नांदगाव पोलीस स्टेशन. घटना 26 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता न्यायडोंगरी चौफुल्ली परिसरात. मुद्देमाल जप्त: राजनिवास पान मसाला 1500 पॅकेट, ₹3,06,000. प्रीमियम जाफराणी जर्दा 1575 पॅकेट, ₹80,325. इनोव्हा कार MH 21 S 9999, ₹3 lakh. एकूण किंमत ₹६,८६,325. आरोपी हे प्रतिबंधित गुटखा आणि पानमसाला विक्रीसाठी इनोव्हा वाहनातून वाहतूक करत असल्याची खात्री झाल्यानंतर पोलिसांनी त्यांना अटक केली. पुढील तपास अंमलदार ASI Sanap तपास करीत आहे. नांदगाव पोलिसांनी या कारवाईतून अवैध गुटखा व तंबाखू पदार्थांच्या विक्रीविरुद्ध सुरू असलेल्या मोहिमेला आणखी गती दिली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक दिगंबर भदाणे यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Gavit हे तपास करीत आहे. Maharashtra 24 news channel, Nandgaon.